देवाशी जोडलेलं मन म्हणजे समाधानी मन, कारण जेथे देव आहे तिथे अभाव नसतो. पण आज माणूस सर्व काही मिळवूनही असंतुष्ट आहे, कारण त्याने देव नव्हे, स्वतःचा आत्मा विसरला आहे. संतोष म्हणजे मिळालं म्हणून आनंद नाही, तर जे आहे त्यात समाधान वाटणं. जो म्हणतो जे मिळालं तेच पुरेसे आहे, तोच देवाजवळ आहे, कारण तो बाह्य वस्तूंवर अवलंबून राहत नाही. त्याचं सुख अंतर्मनातून उगवतं. देवाचं खूप मोठं दान म्हणजे शांत मन. जेव्हा आपण इच्छांच्या ओझ्यांपासून मुक्त होतो तेव्हा देवाचं अस्तित्व स्पष्ट जाणवतं, कारण देव नेहमी शांत मनात प्रकट होतो, अस्वस्थ मनात नाही. संतोष हा जीवनाचा आरसा आहे. जो समाधानात जगतो त्याचं आयुष्य मंद पण स्थिर प्रकाशासारखं असतं. त्या प्रकाशात अहंकार, लोभ, स्पर्धा विरघळून जातात. खरं तर देवाला आनंदी करायचं असेल तर काही मागू नका, फक्त धन्यवाद म्हणा, कारण जो कृतज्ञ आहे तो आधीच देवाच्या कृपेत जगतो आहे.